नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण कसे करावे, पारायणाची सर्वात सोपी पद्धत कोणती आहे, पारायण कधी करावे, पारायण करण्याची योग्य वेळ कोणती, पारायणाची व्यवस्था कशी करावी, पारायणाचा प्रारंभी काय करावे याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण करायचे असेल तर ते शक्यतो गुरुवारी करावे. गुरुवारी शक्य नसेल तर तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी किंवा तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी तुम्ही केले तरीसुद्धा चालू शकते. किंवा कोणत्याही शुभ योगावर, जसं की पौर्णिमा असेल, गुरुपुष्यामृत योग असेल, अशा योगांवरती तुम्ही एक दिवसीय पारायण केलं तरीसुद्धा चालेल. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतात. स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. एक दिवसीय पारायण करण्यासाठी तुम्ही पूजा मांडणी करून तिथेसुद्धा पारायण करू शकता किंवा तुम्ही देवा देवघरासमोर बसून पारायण केलं तरीसुद्धा चालू शकते. देवघरासमोर बसून पारायण करायचं असेल तर बसण्यासाठी दोन आसन घ्यायची असतात. देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची आणि पारायण करायचं. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं, तिथे महाराजांचा फोटो ठेवायचा, महाराजांची मूर्ती असेल तर ती सुद्धा ठेवायची. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, धूपबत्ती, डाव्या हाताला घंटी, उजव्या हाताला शंख ठेवून याप्रमाणे तुम्ही तिथे बसून जरी पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे किंवा एक पारायण म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायापासून एकवीसव्या अध्यायापर्यंत एकाच वेळी एकवीस अध्याय कोणाशीही न बोलता वाचणे म्हणजे त्याला म्हटलं जातं एक स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण. तर या पद्धतीने एक दिवसीय पारायण करताना तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करू शकता किंवा त्याचे पारायण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा वाजेला या वेळेमध्ये सेवा करू नये, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे असे म्हटले जाते. ज्या दिवशी तुम्ही पारायण कर करणार आहात त्या दिवशी आवर्जून सकाळी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा, काहीतरी नैवेद्य दाखवावा, तो महाराजांना नैवेद्य दाखवावा आणि महाराजांची आवडता जो नैवेद्य आहे खीर, ते आपण दाखवू शकतो. आरती करावी. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर महाराजांची आरती करावी व जो दाखवलेला नैवेद्य आहे तो दिवसभरामध्ये कधीही आपल्या घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतःच्या घरी किंवा तुम्ही माहेरी वगैरे कुठे आहात तिथेसुद्धा हा पाठ करू शकता किंवा जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे आहात तिथे तुम्ही स्वामींची सेवा किंवा स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करू शकता. आणि ज्या दिवशी पारायण केलेलं आहे त्या दिवशी शक्य झाल्या तर ब्रह्मचर्याचं पालन करावे. त्या दिवशी नॉनव्हेज खाऊ नये, घरामध्ये बनवू नये किंवा तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. त्या दिवशी परान्न घेऊ नये आणि सर्वात महत्त्वाचं जे शक्य असेल ते दान जरूर करावे. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जर एखादी स्वामीचं मठ किंवा केंद्र असेल तर केंद्रात जाऊन महाराजांचे दर्शन जरूर घ्यावे. केंद्र नसेल तर दत्त महाराजांचे मंदिर आसपास कुठे असेल तर तिथे जाऊन महाराजांचे दर्शन आपण घेऊ शकता. तर मंडळी, आता पाहूया श्री स्वामी समर्थ सेवा पारायणाची योग्य पद्धत व पारायणाच्या प्रारंभी काय करावे ते. तर पारायणाची पद्धत अशी आहे. पारायणाची वेळ निश्चित जरूर करावी. मस तसेच स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावीत. मस्तकी गंध जरूर लावावा. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. नित्याची देवपूजा करावी. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेवता, ग्रामदेवता आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण जरूर करावे. आता पारायणाच्या प्रारंभी काय करावे तर उजव्या हात तळ हातावर पळीवर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छा पूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. आता पाहूया पारायणाची व्यवस्था कशी करावी. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी. समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रीची पूजा करावी. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. आता पारायण कसे करावे तर आसनावर बसून श्री स्वामी महाराज आणि पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव मनी असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप जरूर लावावा. आता पारायण कधी करावे? पारायण करण्याची योग्य वेळ कोणती? श्रीच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो.
दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना तीन दिवसांचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन जरूर करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायणे जरूर करावीत किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. आता पारायणाची वेळ सकाळी सकाळची वेळ नक्की करा. स्नान नंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण जरूर करावे. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला कमेंट मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.